एक गाय चोरून नेली. दुसऱ्या दोन गायी पिकअपमध्ये भरत असताना अचानक जाग आली. पोलिसांना फोन केला. मात्र पोलीस लेट आले. पकडलेले पिकअप वाहन पोलिसांच्या ताब्यात दिले. सकाळी पोलीस ठाण्यात जाऊनही तक्रार दाखल न करताच परत फिरून जाण्याची नामुष्की संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील साकूरफाटा येथील शेतकरी संभाजी प्रकाश राऊत यांच्यावर ओढवली आहे. त्यामुळे त्यांनी घारगाव पोलिसांविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पठार भागातील साकूरफाटा परिसरात संभाजी राऊत हे आपल्या कुटुंबासोबत राहत आहेत व शेतीला जोडधंदा म्हणून त्यांनी गायी पाळून दूधधंदा करत आहेत. रविवारी रात्री ते नेहमीप्रमाणे जेवण आटोपल्यावर झोपले होते. त्याचवेळी चोरट्यांनी डाव साधून त्यांची एक गाय चोरून नेली व दुसऱ्या दोन गायी पिकअप वाहनात भरत असताना त्यांच्या आईला अचानक जाग आली. त्यांनी आरडाओरड केल्यानंतर चोरट्यांनी तेथून धूम ठोकली. मात्र वन विभागाच्या हद्दीत ती पिकअप मिळून आली. त्यानंतर राऊत यांनी लागलीच घारगाव पोलिसांना फोन करून याविषयी माहिती दिली. मात्र पोलिसांनी वाहन नादुरुस्त आहे, तुम्हीच ती पिकअप घेऊन पोलीस स्टेशनला या असे अजब उत्तर दिले. त्यानंतर राऊत यांनी नगर येथील मदत केंद्राच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधला. त्यानंतर काही वेळाने दोन पोलीस कर्मचारी पोहोचले. त्यांनी तक्रार दाखल करून घेण्याची विनंती केली, परंतु तक्रार सकाळी दाखल करू असे उत्तर पोलीस कर्मचाऱ्यांनी दिले, अशी माहिती राऊत यांनी दिली आहे.
माझं नाव संभाजी प्रकाश राऊत. मी साकूरफाटा पिंपळगाव द्यापा येथे राहतो. रात्रीच्या सुमारास 1-1:30च्या सुमारास माझ्या गोठ्यातील गाया चोरण्यासाठी चोरटे आले. त्यांनी दोन गाया पहिल्या घेऊन गेले. एक गाई गाडीत टाकली होती, दुसरी गाई त्यांनी घेऊन चालले होते. पण माझी आई उठल्यामुळं तिला जाग आली. ती बोलली की आपल्या गाया गेल्या. गेल्यानंतर आमच्या घराच्या बाजूला फॉरेस्ट आहे. फॉरेस्टच्या त्या बाजूने त्यांनी गाडी लावलेली होती. गाडी लावल्यानंतर त्या गाडीत आम्ही भाऊ, मी, वडील आम्ही तिघं पळालो. हे होते त्याच्यात बाबासाहेब नाना. आम्ही तिथं गेल्यानंतर ते गाडीतच बसलेले होते. आम्ही त्यांना दगड फेकून मारले. ते गाडी सोडून खाली फॉरेस्ट असल्यामुळं आमची डेअरिंग झाली नाही, ते खाली पळाली. ते झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला फोन केला. ते म्हटले आमची गाडी नादुरुस्त आहे, आम्ही काही येऊ शकत नाही, तुम्ही गाडी घेऊन या. नंतर आम्ही 112ला कॉल केल्यानंतर ह्या पोलीस स्टेशनचे दोन कर्मचारी तिथे आले. ते आल्यानंतर ते म्हटले का आता तुम्ही कंप्लेंट नोंदवायला सकाळी या. आम्ही बोललो आत्ता येतो, तर ते बोलले सकाळी या. आम्ही सकाळी आता 9 वाजल्यापासून आलेलो आहे. या प्रशासनाचा चोरट्यानं वचकच राहिलेला नाही. आम्हाला माहिती ती गाडीत नोटरी आहे, तो चोरटा कोण आहे काय आहे सगळं माहिती आहे. सगळी माहिती द्यायला तयार आहे त्यांना,
तरी ते घेत नाहीत.
तरी घेत नाही. आता आम्ही सकाळी विचारलं तर म्हणे नाही आमचे साहेब येणार आहे, वरिष्ठ येणार आहे. मग वरिष्ठच्या अंडर खाली हे कंप्लेंट घेतात का इथं असल्यावर खरं खोटं त्यांच्या पुढं. तेव्हा ती गाडी तुम्हाला दाखवतो, पिकअप आहे अवेलेबल. ती पिकअप रात्री आम्ही धरून दिलेली.
मग आता तुमची मागणी काय आहे?
मागणी काय, आमची आमची गाई एक गेलेली चोरीला, तर यांनी आतापर्यंत रात्री 2 वाजताच जर हे आले असते, यांचं डिपार्टमेंट तर चोरटी धरली असते, आम्ही त्यांना मदत करू. कारण त्यांना पळायला चान्स नव्हता, तिथं फॉरेस्ट आहे, दुसरीकडे रस्त्याला लागायला चान्स आहे त्यांना फक्त.
तक्रारदार संभाजी राऊत, सोपान गुंड, लक्ष्मण गांजवे, बाबासाहेब गांजवे, भाऊसाहेब गुळवे, गणेश गुंड यांसह आदी शेतकरी सोमवारी सकाळी 9 वाजता पोलीस ठाण्यात आले व त्यांनी तक्रार दाखल करण्याची विनंती केली. मात्र उपस्थित कर्मचाऱ्याने वरिष्ठ आल्यानंतर तक्रार दाखल करता येईल असे सांगितले. 2 तास वाट पाहूनही तक्रार दाखल होत नाही हे पाहून अखेर त्यांच्यावर तक्रार दाखल न करताच परत फिरून जाण्याची वेळ येऊन ते निघून गेले.
दुसरी गाई ते चढवण्यासाठी परत गाई न्यायला आली, तर ती गाई घेऊन जात असताना समजा संभाजी प्रकाशची आई उठली. ती उठल्यानंतर तिनं पाहिलं बघ गाई चालवली म्हणून तिनं आरडाओरड केली. मग ते गोळा झाले तर ती एक गाई सोडून ती गोठ्यात पळाले. दुसरी गाई गाडी चढवलेली होती आणि ऑलरेडी ती गाडी चालू करून ते आले तर समोरून दगडं उचलले होते. मग यांनी त्यांच्या वडिलांनी, त्यांचे भाऊ ते उठले, मग ते दगडं उचलल्यामुळे ती गाडी सोडून पळाले. तर त्या गाडीत नोटरी होती. आम्ही पोलीस स्टेशनला फोन केला, ते पोलीस स्टेशनचे कर्मचारी जरा लेट आले. आल्यानंतर पण परत आम्ही त्यांना म्हटलं बुवा त्याच्यावर नोटरी आहे, आपण त्याला त्याच्या घरी जाऊ, चौकशी करू. तर ते म्हणे रात्री चौकशी करू.
रात्रीची चौकशी करू.
तर ते त्यांनी त्याच्याकडं दुर्लक्ष केलं थोडं. आणि सकाळी आलो आम्ही आता 9 वाजल्यापासून.
उडवडीचे उत्तर.
तर आता दुर्लक्ष म्हणजे ते म्हणे
काय म्हणले ते? दुर्लक्ष केलं म्हणजे काय म्हणले?
सकाळी बघू.
बघू म्हणे सकाळी, आपल्याला डायरेक्ट जाता येत नाही ते, असं नाही.
हा, तुमच्या गाडीत जाता येत नाही.
हां, त्यांची गाडी नव्हती. तर आता 11 11:30 वाजलेत, म्हणजे आम्ही 9 वाजल्यापासून आलो, अजून कंप्लेंट घेतली नाही त्यांनी. म्हणजे ते कंप्लेंट घ्यायला दुर्लक्ष करतात प्रत्येक गोष्टीत, असं टाळाटाळ करून राहिलेत.
पोलीस ठाण्याला कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी, वाहन खराब आहे, वाहन बाहेर गेले अशी पठार भागातील नागरिकांना नित्याचीच बाब झाली आहे. त्यामुळे पठार भागातील नागरिकांची सुरक्षितता ऐरणीवर आली आहे. सध्या पठार भाग हा अवैध व्यवसायांचा बालेकिल्ला म्हणून पाहिला जात आहे. अगदी गुटख्यापासून ते मटक्यापर्यंत, दारूपासून ते गांजापर्यंत सगळे अवैध व्यवसाय सुरळीत सुरू आहेत. या व्यवसायांकडे ढुंकूनही पाहण्याची पोलिसांना वेळ नाही की अर्थपूर्ण कानाडोळा केला जात आहे अशी चर्चाही आता रंगू लागल्या आहेत. आणि त्यामुळे पठार भागातील चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून नागरिक असुरक्षित झाल्याची भावना अनेकदा नागरिक व्यक्त करत आहेत. आता या प्रकरणी पोलीस अधीक्षकांनीच लक्ष घालून सर्व अवैध व्यवसाय बंद करून चोर दरोडेखोर यांचा कायमचाच बंदोबस्त करावा अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होऊ लागली आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.